नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे exam MAHITI या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट जे की पोलीस भरतीबद्दल आहे ते घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जी काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड झालेले आहे, ज्या काही घटकाचे ग्राउंड झालेले आहे, तर अशांसाठी जी परीक्षा आहे तर ती होणार आहे. आणि परीक्षा कधी होणार आहे ही व्हिडिओ कॉन्फरन्सच्याद्वारे इथे सांगण्यात येणार होतं. तर त्यांच्यासाठी ही जी आहे तरी झूम मीटिंग एक कंडक्ट केलेली होती. पण त्याच्या पहिले इथे एक महत्त्वाची तारीख आहे, तर ती तारीख पाहूत की आपण कुठल्या तारखेला पोलीस भरती जी आहे तर ती होणार आहे. आणि तर मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल नवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पाहूत की जी माहिती आहे तर ती कुठून आलेली आहे आणि कशासाठी मी नेमका जो उद्देश आहे तर तो काय आहे या प्रेस नोटचा. तर मित्रांनो, विषय पाहू शकता तुम्ही, पोलीस भरती 2022-23 लेखी परीक्षेबाबत जे आहे तर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत जी काही लेखी परीक्षेसाठी जी काही बैठक असेल किंवा जे काही नियोजन आहे तर ते नियोजन आपण म्हणू शकतो की जे परीक्षा आहे तर ती लेखी परीक्षा कधी घ्यायची ते नियोजन आहे, तर त्याच्यासाठी यांनी झूम मीटिंग अरेंज केलेली आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थ्यांचे ग्राउंड झालेले आहे किंवा मैदानी चाचणी समाप्त झालेली आहे अशा घटकाचे प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक 7/7/2024, म्हणजेच जे पोलीस शिपाई आहे तर यांची ज्या विद्यार्थ्यांनी दोन घटकामध्ये फॉर्म भरलेले आहे, जे पोलीस शिपाई चालक पोलीस आणि पोलीस शिपाई, तर यांची 2 दिवस वेगवेगळ्या दिवशी ही जी आहे तर ही परीक्षा होणार आहे. तर त्याच्यामुळे पोलीस शिपाईची जी आहे तर ती 7/7/2024 व चालक पोलीस शिपाई यांची जी लेखी परीक्षा आहे तर ती 14/7/2023 अशी या रोजी घेण्याचे प्रस्तावित आहे. तर या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना व निर्देशांककरिता अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली 25/6/2024 रोजी दुपारी 3 वाजता, म्हणजे 25 तारखेला आजच्या दिवशी जे आहे तर ही व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे 3 वाजता. आणि त्याच्यामध्ये मुख्यतः पाहिलं तुम्ही तर कुठले कुठले घटक आहेत किंवा कुठले कुठले जे प्रशिक्षण व खास पथके कुठल्या कुठल्या घटकामध्ये निवडायचे आहेत तर हे पाहू शकता तुम्ही. नवी मुंबई आहे, मीरा भाईंदर, नाशिक शहर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर शहर, अमरावती शहर, लोहमार्ग आणि मुंबई. तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्रे, कोल्हापूर परिक्षेत्रे, नाशिक परिक्षेत्रे, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रे, अमरावती परिक्षेत्र, त्याच्यानंतर नांदेड परिक्षेत्र, कोल्हापूर परिक्षेत्र, पोलीस अधीक्षक रायगड, सांगली, नाशिक ग्रामीण, अहमदनगर, जळगाव, धुळे. तर मित्रांनो, एवढ्या लोकांना इथे जे आहे तर या प्रेस कॉन्फरन्सद्वारे जे आहे तर त्यांना इथे बोलवण्यात आलेलं आहे. आणि आता याच्या पुढची जी अपडेट असेल तर ती अपडेट मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. पण त्याच्या पहिले तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन झाले नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन होऊ शकता. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण की अशाच येणाऱ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला योग्य ती माहिती योग्य त्या वेळेत मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.